सदर महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्यानंतर ग्रामस्थ आक्रमक झाले आणि आक्रमक ग्रामस्थांनी या ठिकाणी नगर मनमाड महामार्गावरती या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे गेल्या चार दिवसांपूर्वी टाकळी फाट्या जवळ जे आहे तर एका उस्तूडनी कामगाराच्या तीन वर्षीय मुलीवरती आहे मुली हो लगुकर जे आहेत तर बिबट्याने हल्ला केला त्यात त्या मुलीचा मृत्यू झाला त्यानंतर वन विभागाच्या अधिकारीने त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं की लवकरात लवकर बिबट्या जेरबंद केला जाईल परंतु अजून देखील बिबट्या जेरबंद झालेला नाहीये जे ग्रामस्थ जे आहे ते आक्रमक आहे आपण त्यांच्याशी चर्चा करूया काकडी भारतीय घटना घेऊन किती झालेले याच्यावर काय प्रश्न काय केलं आतापर्यंत हा पिंगळे लावले एकद पिंगळे लावलं पिंजरा एमटी उसून आले देऊन हा बिबट्यामध्ये उत्पन्न घ्यायला आज इथं वर गेला ना नऊ साडे नऊ लाज ठीक आहे पण दिवसा सुद्धा आज घर बाहेर पोर निघाल बाहेर करताय येईल शाळेत नाही त्यांना गाडी सोडवू लागतं घरचे कामच लागत शेतात जायचं नाही जगायचं कसं अजून काही ग्रामस्थ या ठिकाणी आहे काय सांगाल नाही आमचा फक्त एकच आदेश आहे का बिबटे पकडायचे नाही पकडून तिकडे सोडून द्या त्या तुम्ही आम्हाला बिबटे मारलेले आणून दाखवू नये बिबट्या मारून आणून दाखवला तरच आम्ही उठणार नाही तर आम्ही उठणार नाही तुम्हाला प्रशासनाला काही गांभीर्यच नाहीये लोकांचा जीव महत्वाचा नाहीये तुम्हाला फक्त बिबटे जगले पाहिजे कशाकरता जगवायचे आम्हाला माहित नाही का तुमच्या पोरांना त्यांच्यावर फोटो काढायचे आम्हाला माहित नाही घटनेच गांभीर्य अधिकारी लोकांकडून घेतल्या जात नाही एक दिवस आले फेऱ्या मारल्या इकडे तिकडे पिंजरे लावले बस त्यांचं काम संपलं बळी गेला नक्कीच ग्रामस्थांच्या भावना ज्या तीव्र आहे या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी रस्त्यावर येऊन बसलेले आहेत आणि रास्ता रोको आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे आपण पाहू शकतो अक्षरशः तरुणांपासून वृद्ध ज्येष्ठ महिला सुद्धा या ठिकाणी या आंदोलनात सहभागी झाले आणि मोठ्या प्रमाणात रस्ता रोख आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे आपण त्यांच्या भावना जाणून घेऊया

वाटती आंधारामध्ये काय झालं तर काय करणार आहे सरकारला रस्ता अडवला काय करणार या ठिकाणी आज सोमवारी सकाळी सकाळच्या सुमारास शेतात काम करणाऱ्या महिलेवरती बिबट्याने हल्ला केलेला आहे भर दिवसा हा हल्ला झाला गेल्या चार दिवसापूर्वी अशीच घटना घडली त्यामध्ये एक निरागस चिमुकणीचा मृत्यू झाला आणि पुन्हा आज वर्षीय महिलेचा या ठिकाणी मृत्यू होतोय कुठेतरी वनविभागाने गांभीर्य घेणं लक्षात गांभीर्य लक्षात घेणं गरजेचं आहे आणि लवकरात लवकर जो नरभक्षक बिबट्या आहे त्याला जेरबंद करणं गरजेचं आहे परंतु या ठिकाणी असं कोणतंही कार्य न आहे ग्रामस्थांच्या भावना तीव्र आहे आणि आक्रमक झालेल्या ग्रामस्थांनी संतप्त झाल्या ग्रामस्थांनी आज या ठिकाणी नगर मनमाड महामार्गावरती भास्कर वस्ती शहरामध्ये रास्ता उघड आंदोलन केलेलं आहे एकही गाडी या जाऊन देत नाही आणि पूर्ण चक्का जाम आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे मोठ्या संख्येने वाहनांच्या लांब रांगा चित्र आपल्याला या ठिकाणी मिळत आहे या ठिकाणी कोपरगाव मतदारसंघाचे आमदार आशुतोष काळे त्याचबरोबर सुमित कुर्ले हे या ठिकाणी पोहोचलेले आहे वन विभागाच्या अधिकारी पोहोचलेले आहे पोलीस अधिकारी या ठिकाणी आहे त्यांची चर्चा सुरू आहे ग्रामस्थांची मागणी आहे की सदर जो नरभक्षक बिबटे आहे त्याला लवकरात लवकर गोळ्या घाला अशा प्रकारची मागणी त्यांची आहे आणि पिंजरे लावू नका गेल्या चार दिवसापासून बिबट्याचा शोध सुरू आहे परंतु अद्याप देखील बिबट्या झेरबंद होत नाहीये वन विभागाच्या कार्यक्षमतेवरती या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातो आहे अशा पद्धतीने दिवसा ढवळ्या या ठिकाणी जर मानव मानवी वस्तीवर बिबट्या येत असेल आणि एका वृद्ध महिलेवर हल्ला करून महिलेचा दुर्दैव या ठिकाणी मृत्यू होत असेल तर याला जबाबदार करून हा देखील महत्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे त्यामुळे हे सर्व घटनेचं गांभीर्य लक्षात घेता वन विभाग असेल शासन असेल यावर लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेणार का आणि नरभक्षक बिबट्याला जेरबंद करणार किंवा त्याला काहीतरी त्यावरती उपाययोजना करणार काहीच पाहणं आता महत्वाचं ठरणार आहेत कॅमेरापर्सन सुनील सह मोबिन खान माय न्यूज कोपरगाव